तिड्डी शेतशिवारातून मोटरपंप चोरी करणाऱ्या चोरट्याला कारधा पोलिसांनी ताब्यात घेतले आहे. भंडारा तालुक्यातील कारधा पोलिसांनी चोरीच्या घटनेचा छडा लावत एका अट्टल मोटरपंप चोरट्याला अटक केली आहे. पोलिसांनी त्याच्या ताब्यातून चोरीचे 3 मोटरपंप जप्त केले आहेत. अर्जुनी जुनी येथील मंगला भाऊराव गाढवे या महिला शेतकऱ्याच्या तिड्डी शेतशिवारातून शेतालगतच्या वैनगंगा नदीकाठावरून दिनांक 23 सप्टेंबर 2024 रोजी मोटरपंप चोरून नेला होता. या घटनेची नोंद कारधा पोलिसात केली होती. कारधा पोलिसांनी त्या दिशेने तपास करून मिळालेल्या माहितीवरून तिड्डी येथील ईश्वर गोपाडा कोथरमोर वय 40 वर्षे याला दिनांक 30 सप्टेंबर 2024 रोजी सकाळी 11 वाजता दरम्यान ताब्यात घेतले. त्याची अधिक चौकशी केली असता गुन्ह्याची कबुली दिली. पोलिसांनी त्याच्या ताब्यातून चोरीचे 3 मोटरपंप जप्त केले. सदरची कारवाई कारधा पोलीस स्टेशनचे ठाणेदार गणेश पिसाळ यांच्या मार्गदर्शनात पोलीस हवालदार केंद्रे, पोलीस हवालदार जाधव, पोलीस हवालदार वाघ, पोलीस हवालदार जगनाळे यांनी केली आहे. तर याबद्दलची माहिती भंडारा जिल्हा पोलीस दलाच्या वतीने दिनांक 1 ऑक्टोबर रोजी एका प्रसिद्धीपत्रकाच्या माध्यमातून देण्यात आली आहे.